The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. औदुंबर इथं आपत्ती व्यवस्थापन अनुषंगानं तालुका प्रशासनाच्या वतीनं बोटीचं प्रशिक्षण व आढावा बैठक संपन्न.
संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही the Janshakti news चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून नोटिफिकेशन मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
मान्सून पूर्वतयारी 2024च्या अनुषंगानं Sangli जिल्हा पलूस तालुक्यातील औदुंबर अंकलखोप इथं आज मंगळवार दिनांक 28 मे रोजी रणजित भोसले, उपविभागीय अधिकारी, उपविभाग कडेगाव यांच्या अध्यक्षतेखाली व पलूसचे तहसीलदार दीप्ती रेठे यांच्या उपस्थितीत तालुका प्रशासनाच्या वतीनं आपत्ती व्यवस्थापन पूर्वतयारी आढावा बैठक व कृष्णा नदीपात्रात बोटीचं प्रशिक्षण व प्रात्यक्षिक पार पडलंय. या आढावा बैठकीसाठी व बोट प्रशिक्षणासाठी प्रमुख उपस्थिती माननीय रणजित भोसले, उपविभागीय अधिकारी, उपविभाग कडेगाव, पलूसचे तहसीलदार माननीय दीप्ती रेठे, अंकलकोपचे लोकनियुक्त सरपंच सौ राजेश्वरी सावंत, निवासी नायब तहसीलदार मनोहर पाटील, गटविकास अधिकारी अरविंद माने, पलूस पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण साळुंखे, कुंडल पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयसिंग पाटील यांच्यासह तालुका आरोग्य अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, तालुका पशुवैद्यकीय अधिकारी, तालुका शिक्षण अधिकारी, ग्रामीण पाणीपुरवठा अधिकारी, PWDचे अधिकारी, वन विभागाचे अधिकारी, भिलवडी पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी, अनेक गावातील सरपंच, ग्रामसेवक, पोलीस पाटील तसंच तलाठी, मंडल अधिकारी, कोतवाल व प्रिंट मीडिया व इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार उपस्थित होते. नागरिकांच्या तात्पुरत्या स्थलांतरासाठी निवारा केंद्राची व्यवस्था, पशुधनाची काळजी, नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून योग्य त्या उपाययोजना कराव्यात, तसंच आपत्कालीन परिस्थितीत आवश्यक असणारी यंत्रसामुग्री तसंच पर्जन्यमापक यंत्र सुस्थितीत ठेवावीत असं सांगून स्थानिक यंत्रणांनी आपत्कालीन परिस्थितीची माहिती तातडीनं वरिष्ठांना कळवावी अशा सूचना तहसीलदार दीप्ती रेटे यांनी यावेळी बोलताना दिले. तर पावसाळा सुरू होण्यास खूप कमी कालावधी बाकी असून अशा परिस्थितीत प्रत्येक विभागानं दक्ष राहणं आवश्यक आहे. आपत्ती ही कधीही सांगून येत नाही. पावसाळ्याच्या दिवसात अचानक पूर येणं, रस्ता वाहून जाणं, गाव पाण्याखाली येणं अशा आपत्ती ओढवतात. त्यामुळं आपत्ती निवारणासाठी तालुक्यातील सर्व यंत्रणांनी सज्ज राहावं. तसंच आपत्कालीन परिस्थितीत सर्व संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी परस्पर समन्वय ठेवून काम करावं. संभाव्य आपत्तीच्या काळात संपर्काच्या आवश्यक साधनांचं योग्य नियोजन करणं आवश्यक असून सर्व संबंधित विभागांनी आपत्ती काळातील नियंत्रण कक्ष अद्ययावत ठेवावेत, अशा सूचना यावेळी बोलताना उपविभागीय अधिकारी रणजित भोसले यांनी दिलेत. तदनंतर कृष्णा नदीपात्रात उपस्थित सर्व विभागातील अधिकारी कर्मचारी यांना मोटर रबर बोटद्वारे प्रशिक्षण देण्यात आलं. या प्रशिक्षणाअंतर्गत गावात पूर आला तर नेमकी कशी खबरदारी घ्यावी याबाबत Sangli येथील रॉयल कृष्णा बोट क्लबचे दत्तात्रय पाटील व भुवनेश्वरीवाडी येथील प्रसिद्ध बोट चालक नितीन गुरव यांनी मार्गदर्शन केलंय. बोट प्रशिक्षणादरम्यान उपविभागीय अधिकारी रणजित भोसले, तहसीलदार दीप्ती रेठे व पोलीस अधिकारी प्रवीण साळुंखे यांनी आपल्या the Janshakti न्यूजला दिलेल्या प्रतिक्रिया पहा.
मी दत्ता पाटील, जिल्हा क्रीडा अधिकारी मास्टर ट्रेनर, नितीन गुरव हे पण शौर्य पुरस्कार विजेते आहेत. आम्ही आज आपल्याला हे पूरकालीन आपत्ती व्यवस्थापनसाठी पूर्वतयारी म्हणून आपण आज मोटरबोटचं डेमो आणि प्रशिक्षणासाठी आलेलो आहे. तर ही बोट आहे इन्फ्लॅटेबल रबर बोट म्हणतो आपण यांना. आणि हे 5 चेंबर असतात त्याला. हे 5 चेंबर असतात, 1, 2, 3, 4 आणि पुढं 5. म्हणजे 5 चेंबरपैकी एक चेंबर जरी लिकेज झाला तर आपण तो किनाऱ्याला जाऊ शकतो, बोट बुडत नाहीये. आणि खाली फ्लोरिंग असतं, ते फ्लोरिंग टाकून ते आपण हे फिटिंग करतो. आता हे हवा मारलेले आहे, फ्लोरिंग आहे. हे ब्लोअर आहे, ब्लोअर प्लस पायानं पण फुटरेस, फुटपंप, हा फुटपंपचा पण वापर करायचा आहे. आपल्याला फुटपंपचा वापर करायचा आहे. हे फुटपंप असतो, हे फुटपंप पण इथं लावून इमर्जन्सी, कारण साईडवर आपल्याला लाईट नसत्या त्यावेळेला आपण ही फुटपंपचा वापर करतो. त्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आहे लाईफ जॅकेट. ही लाईफ जॅकेट आहे, ही कंपल्सरी लाईफ जॅकेट घालून जावं लागतं. जे कोण आपण बोटमध्ये ऑपरेटर आणि मदतनीस असेल आणि जे आपण व्हिक्टीम किंवा जे कोण अडकलेले असतील मदतनीस, त्यांच्यासाठी लाईफ जॅकेट कंपल्सरी वापर करायला लागतो. प्लस हे लाईफ बोया म्हणतो आपण याला, ही लाईफ बोया प्रत्येकाला बोटमध्ये लाईफ जॅकेट आणि लाईफ बोया हे दोन एक्स्ट्रा लाईफ बोया ठेवतो आपण. जे कोण असेल तर याच्यामध्ये 2-4 मुलं लोक तणगू शकतात पकडले तर. आणि तसेच प्लस चप्पू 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 दोन दोन प्लस हे चप्पू आहे. समजा इंजिन आपलं ओबीएम बंद पडलं, काय झालं तर इमर्जन्सीमध्ये आपण याला हे आपण चप्पू मारून किनाऱ्याला येऊ शकतो किंवा आपण सुरक्षित स्थळी पोहोचू शकतो. हे अशा रीतीने आता या आणि त्याचा आज आपल्याला डेमो आपण आता दाखवणार आहे.
मागील पूरपरिस्थिती पार्श्वभूमी विचारात घेता 2024मध्ये आपत्ती व्यवस्थापनाच्या अनुषंगाने पूर्वतयारी म्हणून तालुका प्रशासनाच्या वतीनं प्रशिक्षित बोट चालक यांच्याकडून बोटीच्या वापराबाबत, आपत्ती कालावधीमध्ये बोटीच्या वापराबाबत खबरदारी कोणकोणत्या घ्यायच्या आहेत, कशा पद्धतीनं बोटीचा वापर करायचा आहे, त्या कामी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीने पाठवण्यात आलेल्या प्रशिक्षकांमार्फत आज बोटीचं प्रशिक्षण आयोजित करण्यात आलेलं आहे. तरी सर्व उपस्थितांनी याबाबत प्रशिक्षण, वैयक्तिक प्रशिक्षण प्रत्येकानं घेण्यात यावं हे तहसील कार्यालयाच्या वतीने, तालुक्याच्या प्रशासनाच्या वतीने आवाहन करण्यात येते.
पूरपरिस्थितीच्या अनुषंगानं मान्सूनपूर्व या ठिकाणी आज तालुकास्तरीय सर्व कार्यालय प्रमुखांची बैठक पार पडली आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं नैसर्गिक आपत्तीमध्ये ज्यावेळेस फील्डवर काम करावं लागतं त्यावेळेस जे काही अधिकारी कर्मचारी काम करत असतात तर त्यांना एक प्रशिक्षण या ठिकाणी आयोजित केलेलं होतं. खऱ्या अर्थानं बोट कशी चालवायची, बोट पडल्यानंतर कुठल्या प्रकारे त्यातनं बाहेर पडायचं आहे, त्यानंतर बोट चालवण्याचं प्रात्यक्षिक प्रत्येक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी करून पाहणार आहेत. या ठिकाणी मी या दृष्टीनं सर्व जनतेला आणि लोकांना या ठिकाणी आश्वासित करतो की आमची पलूसची जी प्रशासकीय यंत्रणा आहे सर्व जिल्हाधिकारी महोदयांच्या निर्देशान्वये आणि मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी येणाऱ्या परिस्थितीला सामोरं जाण्यासाठी या ठिकाणी सुसज्ज आहोत. तरी जरी आम्ही या ठिकाणी सर्व कारवाई करत असलो तरी सर्व नागरिकांनासुद्धा विनंती आहे की त्यांनीसुद्धा या ठिकाणी आपापल्या पद्धतीनं आपत्ती व्यवस्थापनामध्ये काळजी घेणं आवश्यक आहे. धन्यवाद.
या ठिकाणी आपण आपत्ती व्यवस्थापन तालुकास्तरीय प्रशिक्षण वर्ग आयोजित केले. यामध्ये प्रत्यक्ष फील्डवर काम करताना ह्या बोटीचा वापर कसा करावा, यामध्ये आपल्या तालुक्यामध्ये असणाऱ्या एकूण 21 बोटी आहेत, त्यापैकी आत्ता आपल्याकडं 12 बोटी अद्ययावत आहेत की ज्या आपण आत्ता वापरू शकतो. यामध्ये सर्व सरपंच, ग्रामसेवक, तलाठी आणि सर्व प्रशासकीय यंत्रणा यामध्ये या प्रात्यक्षिक पाहण्यापाठीमागचा उद्देश की बोटीची क्षमता किती असावी, यामध्ये बोटीमध्ये असणारे जे काही आपल्याला सुरक्षिततेच्या दृष्टीनं यामध्ये रिंग आहे, त्याबरोबर जॉकेट आहे, ह्याचा वापर कसा करावा आणि आपत्तीच्या वेळेला लोकांना रेस्क्यू कसं करता येईल आणि जीवितहानी होऊ नये या दृष्टीनं आपण ही प्रात्यक्षिक घेतलेलं आहे. आपण सर्वजण इथं या प्रात्यक्षिकामध्ये सहकार्य करून प्रात्यक्षिक पाहणार आहोत, करणार आहोत आणि सर्वांना यामध्ये आपण समाविष्ट केलेलं आहे. Thank you.
आज रोजी औदुंबर येथील कृष्णा नदी पात्रामध्ये पलूस तालुका प्रशासनाच्या वतीनं आपत्ती व्यवस्थापन पथकामार्फत प्रशिक्षण आयोजित करण्यात आलेलं आहे. त्यासाठी तालुक्यातील सर्व विभाग प्रमुख या ठिकाणी हजर आहेत. माननीय प्रांत साहेबांच्या नेतृत्वाखाली आज कृष्णा नदी पात्रात आपण जर पूर परिस्थिती उद्भवली तर त्याला आपण सामोरं कसं जायचं, बोटीचं प्रशिक्षण कशा पद्धतीनं, बोट कशी चालवायची याचं आपण प्रशिक्षण घेतलेलं आहे. या प्रशिक्षणासाठी सर्व विभागाचे प्रमुख, त्याचप्रमाणे संपूर्ण ग्रामपंचायतीचे सरपंच, पोलीस पाटील आणि इतर स्टाफ उपस्थित राहिला. त्याबद्दल पलूस तालुका आपत्ती व्यवस्थापन पथकामार्फत सर्वांचे धन्यवाद.